गायत्री साधना कशी प्रभावित करते? ध्वनी विज्ञानाचा एक सोपा प्रयोग करून बघा. एका बारीक तारेची दोन्ही टोके ताणून दोन कोपऱ्यांवर बांधून ठेवा. या तारेवर पातळ कागदाचा एक लहानसा तुकडा टांगून ठेवा. इंग्रजी वायच्या आकाराचे ट्युनिंग फोर्क नावाचे यंत्र घ्या. हे कंपन उत्पन्न करीत असते. ट्युनिंग फोर्कवर एखाद्या भरीव वस्तूचा प्रहार करून त्यामध्ये कंपने उत्पन्न करा आणि फोर्क त्या तारेजवळ न्या, पण तारेला फोर्कचा स्पर्श करू नका. स्पर्श न करता सुद्धा तारेमध्ये कंपने येतात आणि तारेवरील कागदाचा तुकडा नाचू लागतो. शास्त्रवचन आहे, सूर्यात्मा जगतस्थ स्थुशश्च, म्हणजे सूर्य हा जगाचा आत्मा आहे. तद्वतच आपली चेतना ही आपल्या शरीरातील आत्मा आहे. या दोन्ही चेतनांमध्ये सारख्याच वेगाने कंपने उत्पन्न करून त्यांच्याशी संबंध स्थापित करण्याचे सामर्थ्य गायत्री मंत्राच्या 24 अक्षरांमध्ये निहित आहे. मोठ्या शक्तीचा प्रवाह नेहमी कमी शक्तीच्या प्रवाहाकडे वाहत असतो आणि जोपर्यंत ते एकसारखे होत नाहीत तोपर्यंत तो वाहतच असतो. हा विज्ञानाचा नियम आहे. गायत्रीमुळे मिळालेली सिद्धी ही याच तादात्म्याची परिपक्व अवस्था असते. या अवस्थेत मनुष्य आपल्या भौतिक शरीरातच सूर्याच्या चेतनेसारखा सर्वव्यापी, सर्वदर्शी आणि सर्वसमर्थ बनत असतो. मग तो हवामानाचाच नव्हे तर इतरांच्या मनात काय चालले आहे याचा सुद्धा बिनचूक अंदाज घेत असतो. तो इतरांना नष्टसुद्धा करू शकतो. परंतु सूर्याशी संपर्क स्थापित केल्यामुळे गायत्री उपासकामध्ये करुणा, सद्बुद्धी आणि उत्सर्गाची भावना विकसित होत असते. गायत्री उपासक जेव्हा सद्गुण, सद्विचार आणि सत्कर्मामध्ये आपले सामर्थ्य लावतो तेव्हा त्याचे यश द्विगुणित होत असते. अखंड ज्योति मराठी, नोव्हेंबर 2008, पृष्ठसंख्या 39.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.